शेगाव गजानन महाराज पालखीचं सोलापुरात आगमन. आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि सीईओ कुलदीप जंगम यांच्यासह अधिकारी पदाधिकाऱ्यांकडून स्वागत. श्री क्षेत्र पंढरीकडे आषाढी वारीनिमित्त येणाऱ्या वेगवेगळ्या पालख्यांपैकी शेगाव गजानन महाराज पालखी दक्षिण सोलापुरातील उळेगाव मार्गे सोलापुरातून पंढरपूरकडे रवाना होते. शनिवारी पालखीसह दिंडी पंढरपूरकडे जाण्यासाठी दक्षिण सोलापुरातील उळे येथे आगमन झालं. त्याचं प्रशासनातील अधिकारी आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी स्वागत केलं. या संदर्भात प्रसारमाध्यमाशी बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले,
श्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी आज संतांची भूमी या सोलापूर नगरीत, सिद्धरामेश्वराच्या नगरीत, पांडुरंगांच्या नगरीत, श्री स्वामी समर्थांच्या दामाजी पंतांच्या भूमीत आज पालखीचं आगमन झालेलं आहे. मी असेल, प्रशासनातील आम्ही सगळे प्रमुख असेल, आज गजानन महाराजांची पालखी आणि वारकऱ्यांचं स्वागत केलं. वारकऱ्यांच्या सेवेसाठी कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू नये, जिल्हा प्रशासन यातील मागील कित्येक दिवसापासून प्रयत्नशील आहे आणि एक परमभाग्य आज या पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या शेकडो अंतराहून येणाऱ्या या वारकऱ्यांमुळं आमची भूमी पुन्हा एकदा पावन झालेली आहे आणि वारकऱ्यांमुळं ज्या सेवेचं पुण्य आज आम्हाला मिळालेलं आहे. पांडुरंगाला साकडं एवढंच घातलेलं आहे की बळीराजा सुखानं जगो, या महाराष्ट्रातील जनता कुठलीही जनतेला तोशीश राहू नये, कुठल्याही जनतेला अडचणी कमीत कमी आल्या आणि विशेषतः बळीराजा सुखाने राहो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे.
वारकऱ्यांच्या सेवेसाठी प्रशासन सज्ज असल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सांगितलं.
संत गजानन महाराजांच्या पालखी खरं म्हणजे आपले विदर्भातून एवढा लांबून येतात. वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी जिल्हा परिषद मार्फत, जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागामार्फत आपण दरवर्षी प्रत्येक दिंडीच्या लोकांना औषधाचे किट वाटप करतो. त्या किटमध्ये 13 प्रकारचे बेसिक औषधे असतात, जे आपले फर्स्ट एडसाठी जे काय लागतात ते सगळे औषध असतात आणि प्रत्येक दिंडीला, दिंडी प्रमुखांना आपण देतोय. ह्याच्या व्यतिरिक्त आपण सर्व ठिकाणी जिथे जिथे पालखी मुक्काम असतात किंवा विसावा असतात त्या ठिकाणी असं पूर्ण एकूण जिल्ह्यात 143 आपण फर्स्ट एड सेंटर उभे करण्यात आलेले आहे. तसेच आपण ICU centre 121 उभे करण्यात आलेले आहे आणि वारकऱ्यांना आणखीन सेवा सुविधासाठी आपण फिरते शौचालय हे सगळे पण देतो. आणि यावर्षी मोठे प्रमाणे, खूप मोठ्या प्रमाणे आपण वॉटरप्रूफ मंडप उभे करण्यात आलेले आहे. जर तुम्ही बघितलं असेल तर उलेमध्ये पण आपण 5000 स्क्वेअर फूटचे आपण वॉटरप्रूफ मंडप यावर्षी विथ डबल मॅटिंग आपण केलेले आहे. सर्व वारकऱ्यांना सुविधा व्हावी आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या असुविधा होऊ नये याच्यासाठी प्रशासन नेहमी प्रयत्न करतोय आणि ह्यावर्षी पण आपण त्याप्रमाणे काम करण्यात आलेली आहे आणि नियोजन पण आणखीन आमचे चालू आहे. यंदाचे आषाढी वारी 2025मध्ये विशेषतः म्हणजे मागच्या वर्षी जर तुलनात्मक जर आपण बघितला, मागच्या वर्षी 3,15,000 स्क्वेअर फूटचे आपण वॉटरप्रूफ मंडप केले होते एकूण जिल्ह्यामध्ये. यावर्षी आपण 7,12,000पर्यंत पोहोचलो आहे, म्हणजे दीडपट दुप्पटपर्यंत आपण केलेली आहे. तसेच आपण ह्यावर्षी वायफाय बूस्टर स्पॉट्स पण ठेवलेले आहे 150 आणि वायरलेस 2G handset पण करण्यात आलेले आहे. आणि आपले ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी आणि तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत जे मोठ्या प्रमाणे गर्दी असतात त्या ठिकाणी आपण हॉस्पिटल ऑन व्हील्स असं 5 हॉस्पिटल्स तयार करण्यात आलेली आहे. तसेच मोबाईल चार्जिंग व्हॅन जे आहेत 5 ते पण तैनात करण्यात आलेली आहे. तसेच ह्यावर्षी पंढरपूर शहरात आपले जे जुनी बसस्टँड आहे त्या ठिकाणी एक इंटिग्रेटेड कंट्रोल रूम तयार करण्यात आलेले आहे, जिथून पूर्ण प्रशासनचे जे विभाग प्रमुख असतात ते तिथे बसून 350 जे आपले CCTV cameras आहे त्याच्यामधून आपण नियंत्रण ठेवण्यात येणार आहे आणि खालच्या यंत्रणाला वेळेवरी सूचना पोहोचतील आणि जे काही असुविधा झालेली आहे किंवा जे काही अडचण आलेले आहे ते सॉल्व्ह करण्यामध्ये आपल्याला हे इंटिग्रेटेड कमांड कंट्रोलची मुख्य भूमिका असणार आहे. हे सर्व आपण ह्या वर्षी विशेष उपक्रम म्हणून राबविण्यात येणार आहे.
काय आव्हान कराल
वारकऱ्यांना आव्हान आम्ही आव्हान काही असं काही वेगळं नाही आहे. जे नेहमीप्रमाणे त्यांनी भक्तिभावासोबत पंढरपुरात पोहोचतात त्याप्रमाणे यावर्षी पण कार्यक्रम व्हावा आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि वारकऱ्यांना कुठलीही असुविधा होऊ नये त्यासाठी आम्ही तयार आहे.
सज्ज आहे?
येस.
धन्यवाद.
मुक्कामानंतर पालखीसह दिंडी सोलापुरातून श्री क्षेत्र पंढरीकडे रवाना होणार आहे. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SB Kasar and sons यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.